latur येथे घडलेल्या मारहाण प्रकरणानं महाराष्ट्राच्या राजकारणात बऱ्याचशा अशा घटना घडल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेचे युवकचे प्रदेशाध्यक्ष असलेले vijaykumar ghadge patil यांना बेदमपणे मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेनंतर छावा संघटनेने latur बंदची हाक दिली असून राज्यभरात याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. या घटनेचा छावा संघटनेने आपल्या पद्धतीने आपल्या स्टाईलने निषेध व्यक्त केला आहे, परंतु आता राष्ट्रवादीकडून देखील या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे आणि या घटनेवरती पांघरून घालण्याचा किंवा पडदा टाकण्याचा एक प्रकारे काम सध्या उपमुख्यमंत्री ajit pawar आणि प्रदेशाध्यक्ष sunil tatkare आणि इतर काही नेत्यांकडून सुरू आहे किंवा तसा प्रयत्न देखील केला जात आहे. आणि यामुळेच आता याचं कारण असंही म्हटलं जात आहे की यापुढे मराठा समाज नाराज झाला आणि या निमित्ताने पुन्हा एकदा राज्यात वेगळा मेसेज गेला तर ते राष्ट्रवादी अजित पवार गटाला परवडणार नाही. म्हणूनच सूरज चव्हाण यांची युवकच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून राजीनामा देण्यास देखील सांगितलेलं आहे. सूरज चव्हाण यांनी या घटनेबद्दल दरम्यानच्या काळात दिलगिरी देखील व्यक्त केली आहे. परंतु latur मारहाण प्रकरण हे महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण मोठ्या प्रमाणावरती वाद निर्माण करणारं असं प्रकरण आता ठरताना दिसत आहे. या प्रकरणाची मूळ कारणे काय, संबंधित व्यक्तींच्या प्रतिक्रिया, छावा संघटनेच्या आंदोलनाचा राज्यातील विस्तार आणि सूरज चव्हाण यांच्यावरती झालेली कारवाई आणि कृषी मंत्री manikrao kokate यांच्यावरती आपल्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची असलेली टांगती तलवार या आणि इतर काही मुद्द्यांच्या आधारे सर्व प्रकरण आपण किंवा समजून घेणार आहोत किंवा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहत आहे Sahyadri Express. या प्रकरणाची सुरुवात कृषी मंत्री manikrao kokate यांच्या एका व्हायरल व्हिडिओपासून झाली. विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान कोकाटे मोबाईलवरती ऑनलाईन रमी खेळत असल्याचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांच्यामुळे समोर आला होता. यावरून शेतकरी आत्महत्यांच्या पार्श्वभूमीवरती संताप व्यक्त करत छावा संघटनेने कोकाटे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली. latur येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्या पत्रकार परिषदेमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निवेदन देताना पत्ते फेकले, ज्यामुळे हा संपूर्ण वाद चिघळला किंवा घडला आहे. यानंतर सूरज चव्हाण आणि राष्ट्रवादीच्या इतर काही कार्यकर्त्यांनी मिळून vijaykumar ghadge यांच्यासह छावा संघटनेच्या इतर काही कार्यकर्त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मारहाणीत घाडगे जखमी झाले असून त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्या डोळ्याला आणि त्यांच्या शरीरावरती इतर काही ठिकाणी इजा झाल्याचं देखील म्हटलं जात आहे.
तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी या मारहाणीच्या प्रकरणावरती आपली नाराजी देखील व्यक्त केली आहे. धाराशिव येथे असताना किंवा माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी म्हटलं आहे की मारहाण करणं हे अगदी चुकीचं आहे. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये अशा घटनांचं कधीच समर्थन केलेलं नाही. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते फेकणं हे देखील योग्य नव्हतं, परंतु त्यानंतर झालेली मारहाण अधिक चुकीची देखील आहे. मी शांततावादी कार्यकर्ता आहे आणि चर्चेतून प्रश्न देखील सुटू शकतात. तटकरे यांनी सूरज चव्हाण यांना समज दिल्याचंही सांगितलं जाते, परंतु राज्याच्या उपमुख्यमंत्री असलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar यांनी देखील या प्रकरणात कठोर भूमिका घेतली असून त्यांनी सूरज चव्हाण यांना त्वरितपणे आपल्या युवक प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचे आदेश दिलेले आहेत. ajit pawar यांनी ट्विट करत असंही म्हटलंय की काल लातूरमध्ये जी काही निंदनीय अशी घटना घडली ती अत्यंत गंभीर स्वरूपाची आणि निषेधार्ह अशीच घटना आहे. त्या पार्श्वभूमीवरती मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरितपणे राजीनामा देण्याच्या स्पष्ट अशा सूचना दिलेल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही. तसंच मारहाणीत जखमी झालेले छावा संघटनेचे युवक प्रदेशाध्यक्ष vijaykumar ghadge यांनी देखील असं म्हटलंय की आम्ही फक्त राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांचा जो रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला त्याबद्दल आमच्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. आम्ही sunil tatkare यांना त्याबद्दल एक निवेदन देखील दिलं आणि पत्ते फेकून सांगितलं की हे पत्ते तुमच्या मंत्र्यांना द्या, त्यांनी विधिमंडळात नव्हे तर घरी पत्ते खेळावेत. यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला अमानुषपणे मारहाण केली. शेतकऱ्यांच्या पोरावरती हा हल्ला आहे. अजित पवारांना मी विचारतो की ही तुमची शेतकऱ्यांप्रती कृती आहे का? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी देखील या संपूर्ण घटनेवरती टीका करत म्हटलंय की लोकांनी प्रश्न विचारले की फटके देऊ, हाणामारी करू आणि विरोध चिरडून टाकू हा सत्ताधाऱ्यांचा संदेश आहे का? पत्ते फेकणे चुकीचे आहे, पण मारहाण करणे अधिक चुकीचे आहे. याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे नेते आहेत संजय राऊत आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील या संपूर्ण घटनेवरती निंदा व्यक्त करत सत्ताधारी पक्षावरती टीका केली आहे आणि कारवाईची मागणी देखील केली आहे. या मारहाणीच्या निषेधार्थ छावा संघटनेनं लातूर बंदचं आवाहन केलं होतं. त्याला सर्वपक्षीय आणि विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे आणि त्यानंतर लातूर शहरात बंद पाळण्यात आला आहे. या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील लाभलेला आहे. याशिवाय नांदेड येथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी टायर जाळून रास्ता रोको आंदोलन केली. पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलंय. तर धाराशिव येथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ajit pawar आणि sunil tatkare यांचे देखील फोटो असलेले बॅनर फाडलेत आणि जोरदार अशी घोषणाबाजी देखील केली.
suraj chavan यांनी या मारहाणीच्या प्रकरणी आपली दिलगिरी व्यक्त करत त्यांनी असं म्हटलं की छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी असंवैधानिक अशी भाषा वापरली आणि पत्ते फेकण्यासारखं कृत्य केलं, त्यामुळे संतापून आपण मारहाण झाली किंवा केली. मात्र या प्रकरणानं राज्यभरात तीव्र अशा संताप व्यक्त केला जात असल्यानं अजित पवारांनी सूरज चव्हाण यांना तत्काळ राजीनामा देण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी देखील या घटनेचा निषेध व्यक्त करत सरकारवरती ताशेरे ओढलेत आणि त्याच पद्धतीनं मराठा नेत्यांवरती हल्ला करत असल्याचं किंवा होत असल्याचा निषेध देखील व्यक्त केला आहे आणि तसंच ते आता घाडगे यांना भेटणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तसंच या दरम्यान किंवा या घटनेच्या निषेधार्थ आता लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यात सूरज चव्हाण यांच्यासह सुमारे 12 जणांवरती गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी 2 विशेष अशी पथकं देखील रवाना केलेली आहेत असं देखील म्हटलं जात आहे. या घटनेमुळे ajit pawar गट आणि एकूणच महायुती सरकारवरती टीकेची झोड उठवली जात आहे. छावा संघटनेने सूरज चव्हाण यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन अटक होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देखील दिला आहे. याशिवाय latur आणि नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि इतर काही ठिकाणी निषेध आणि आंदोलनं केली जात आहेत. त्यामुळे या आंदोलनांमुळे स्थानिक राजकीय वातावरण देखील तापलेलं आहे. sunil tatkare यांनी आपले पुढील मराठवाडा दौरे देखील रद्द केलेले असून सूरज चव्हाण यांना त्यांच्या दौऱ्यातून वगळण्यात आलं आहे. latur marhan प्रकरणानं राजकीय आणि सामाजिक स्तरावरती मोठा वाद निर्माण देखील झालेला आहे. छावा संघटनेनं शेतकरी प्रश्नावरून कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करताना आंदोलन केलं, परंतु त्याला हिंसक वळण लागलेलं आहे. सूरज चव्हाण यांच्यावरील कारवाई आणि latur बंदमुळे हे संपूर्ण प्रकरण आणखी चिघळण्याची देखील दाट शक्यता आहे. पोलीस तपास आणि पुढील काही राजकीय घडामोडी घडणार आहेत, त्या घडामोडीवरती हे सगळं आता महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर या घटनेचं ठिकठिकाणी आता निषेध व्यक्त केला जात आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील अंतर्गत काही घडामोडी घडताना दिसत आहेत. आणि त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी देखील आता कृषी मंत्री असलेले माणिकराव तटकरे यांनी जे काही बेतालपणे वक्तव्य किंवा कृती करत आहेत शेतकऱ्यांप्रती, ते पण कृषी मंत्री असताना, त्यामुळे आता त्यांना समज देऊनही समजत नसेल तर त्यांच्यावरती कारवाई होईल असं देखील म्हटलं जात आहे. म्हणजेच एका अर्थाने त्यांना त्यांचा राजीनामा होईल असं देखील म्हणायचं असावं. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.